चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण आलो अंबरनाथ अंबरनाथमधले एका एम I D C पट्ट्यामध्ये एक सुंदर असा निसर्ग आहे. हा जो माझ्या मागे तुम्ही पाहताय हा एक छोटासा तलाव म्हणता येईल किंवा धरणासारखा आहे. तुम्ही पाहू शकता, पण त्याच्यामध्ये एकदम सुंदर असा निसर्ग आहे त्याच्यामध्ये. आणि ते काही लोक मासेमारी करतायत, तर आपण जवळ जाऊन बघूया मासेमारी कशी होते, इथे मच्छी लागते का. चला तर. हां, तर असा रस्ता आहे मित्रांनो, पायवाट, आणि इकडे जाऊन आपण आता पाहूया तिथे कसं आहे. इथे थोडासा चिखल दिसतोय, पण आपण साईडने जाऊया. आ, माझा मित्र अमित, आम्ही दोघे आलेलो आहोत तिकडे. पाहू शकतो आपण, छान असा निसर्ग आहे. तिथे जायचं मित्रांनो आपल्याला. सुंदर असं नयनरम्य असं दृश्य. समोर तुम्हाला डोंगर दिसत असेल तिकडे. हा पूर्ण एम I D C पट्टा आहे आणि एम I D C पट्ट्याच्या मधोमध हा एक धरण आहे, पाण्याचा साठा सुंदर. आणि इथे एक दादा मच्छीमारी करतायत, आपण पाहूया त्यांची काय कमेंट आहे. मासेमारी चालू आहे इथे.
काढ की.
असं तुम्हाला दिसतंय समोर तिथे कुठलं तरी मंदिर आहे, आपण नंतर बघूया ते. पण सध्या पाण्याचं ठिकाण बघा मस्त. आता बघूया ना मासा लागतोय का. दोन मिनटं आपण बघूया ना मासा लागतोय का. तर तिकडे मित्रांनो काही आपल्याला मासा भेटलेला नाही आहे, तर आता आपण ह्या साईडला बघूया इकडे लागतोय का. तुम्हाला मासे. तर मित्रांनो आपण बघूया यांना किती काय मासे लागलेत यांच्या गळ्याला. पाहू शकतो वा, आहेत म्हणजे तरी चांगले मोठे मासे लागलेत. पाहू शकता मित्रांनो, खड्या मासा लागलेला आहे आणि अगदी जिवंत आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर, खूप सुंदर.
हे ते बघ, ते बघ, त्याने आणलं पकडलं.
आणि हा एक मासा लाभलेला आहे मित्रांनो. अरे वा, एक नंबर,
काढ.
सुंदर सुंदर असं कावळे उडालेत. आणि हा एम I D सीतला पट्टा आहे वाट मित्रांनो, वाटत नाही आपल्याला एम I D सीमध्ये फिरतोय आपण, सेम गावी आल्याचा फिलिंग येतोय, जसं गावी आल्यासारखं वाटतं एकदम छान असं निसर्ग निसर्गरम्य असं ठिकाण आहे. याला म्हणतात अंबरनाथ एम I D सीमध्ये. जर यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता कधीही, संध्याकाळी वगैरे बसायला छान वाटतं या साईडला, तुम्ही नक्कीच येऊ शकता. आणि आता पाऊस येतोय मित्रांनो, त्यामुळे आपण आता इथून निघूया. पुढचा काय व्हिडिओ असेल तर मी लवकरच बनवेन. मित्रांनो, तुम्ही बघितलात इथे आता आपण मासे पकडलेले आहेत, छान असे मासे लागलेत. तर माझं म्हणणं आहे की तुम्हाला जर इथे यायचं असेल, फिरायचं असेल तर संध्याकाळची तुम्ही इथे येऊ शकता, कारण छान शांत जागा आहे. मुंबईमधल्या धकाधकीच्या लाईफमधून जर थोडासा तुम्हाला विरंगुळा करायचा असेल तर इथे बसायला वगैरे पण अशी छान जागा आहे आणि तलाव पण शांत आहे. फक्त पाण्यात पोहण्याबद्दल मी काही सांगत नाही, कारण तलाव कसा आहे काय आपल्याला माहिती नाही, त्याच्याबद्दल या शांत बसा आणि संध्याकाळ तुमची एन्जॉय करू शकता. तर आता आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये नंतर भेटूया. कुठला स्पॉट असेल ते तुम्हाला मी नंतर सांगेन. सध्या आताच्या ब्लॉगपुरती आपण इथेच थांबूया. नमस्कार.